नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आशा करते खूपच छान असाल आणि आता मस्त अजून गोड गोड होणार. हो, <laughs> गोड गोड होणार म्हणजे का? <laughs> अहो, मकर संक्रांती आहे, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हो, तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. तर मित्रांनो, हे बघा, मी आलेली आहे जिल्हा संभाजीनगर तालुका पैठण इथे. हो, कारण ते माझं माहेर आहे. <laughs> आणि मी आलेली आहे माझ्या परिवारासंगती मकर संक्रांती साजरी करण्यासाठी. आणि हे जे मंदिर मी तुम्हाला दाखवत आहे हे आहे संत एकनाथ महाराजांचं मंदिर. हो, पैठण इथे हे खूपच प्रसिद्ध मंदिर आहे आणि खूप मोठं मंदिर आहे संत एकनाथ महाराजांचं मंदिर. एकदम नदी, गोदावरी नदीच्या काठेवर आहे आणि खूपच सुंदर आणि खूपच मोठं. पण मित्रांनो, मकर संक्रांतीला तिथे फारच गर्दी असते, कारण आजूबाजूचे खेड्यांचे लोक तिथे येतात. बायका आजूबाजूच्या खेड्याचे भरपूर म्हणजे बायका सगळ्या म्हणतात ना की ते एकच मंदिर आहे की तिथे सर्व येतात देवाला सुगट सुगट व्हायला. आणि प्रत्येक स्त्री इतकी छान नटलेली असते त्या दिवशी, खूपच सुंदर. जे म्हणतात ना, सुहासनीचा हा सण आहे. तर तुम्हाला प्रत्येकीच्या नाकामध्ये नथ दिसणार, काठपदरी साड्या दिसणार. तुम्हाला सांगते अजून सुंदर अशा मस्त त्या नटलेल्या एकदम असे आंबोडे, त्याच्यावरती गजरा मावळलेला आणि भरपूर दागिने घातलेले, हातभर बांगड्या. सुहासनीचा सण म्हणजे काहीतरी वेगळा आगळा वेगळाच असतो आणि खूपच सुंदर असतो. मी पण मस्त तयार झाले होते. यार, सगळे जर पुढे जातील तर मी का मागे राहू बाबा. मग नटण्यावर तर तुम्हाला माहितीच आहे, नटणं म्हणजे माझा कसा जन्मस्थात अधिकार आहे. <laughs> मग आम्ही प्रत्येकजणी असे मस्त नटलो होतो. तुम्हाला काय सांगावा, आ हा हा, सर्वांनी नथी घातल्या, दागिने घातले आणि एका चढ एक साड्या, काठपदरी साड्या, मस्त आपल्या पारंपरिक पद्धतीने आम्ही छान तयार झालो. आणि इथे मोठीची मोठी रांगाची रांगा होत्या देवळामध्ये, पण आम्ही रांगेत उभे राहिलो. हो, कारण ते म्हणतात ना की त्या दिवशी देवाचं दर्शन घेण्याचा आनंदच काहीतरी वेगळा असतो. म्हणजे कुठेही थकवा वाटत नाही, असं वाटतं की नाही आज दर्शन व्हायलाच पाहिजे. कितीही मोठी रांग असली आणि किती गर्दी असली तरीसुद्धा नाही, मनापासून जर केलं तर सगळं होतंय मित्रांनो. तर आम्ही मस्त दर्शन घेतलं आणि मग बाहेर पडलो तिथून. आणि बाहेर आल्याच्या नंतर मग आमच्या डोक्यात आलं, हा आता काहीतरी आगळं वेगळं करायला पाहिजे. मग आम्ही काय केलं असेल सांगा? <laughs> अक्षरशः आम्ही ते बघितलं, परिसर खूपच मोठा आहे मंदिराचा. मग आम्ही खेळलो फुगड्या. हो, आपली जी फुगडी, जे आपलं संस्कृती आहे, फुगडी हा आपला सांस्कृतिक एक म्हणतात ना खेळ आहे, तर तो आम्ही खेळ खेळलो तिथे देवळामध्ये मस्त सर्वांनी. ही आहे अश्विनी. <laughs> तुम्ही नेहमी बा बघताय ना माझ्या लाईव्हवर, अश्विनी कोण आहे, अश्विनी. आणि ही आहे माझ्या भावाची बारकी सून आणि ही आहे माझ्या भावाची छोटी मुलगी. तुम्हाला अजून मी भरपूर सर्वांशी ओळख करून देते. आणि ही माझी बारकी बहीण आहे आणि हा आहे आमच्या घरातला मोठा बॉस. <laughs> अहो बॉस म्हणजे <laughs> आमची माझी मोठी बहीण आहे ती, जितकी मोठी तितकी दारासिंग पण आहे, ती फार आगाऊ आहे. तर ती आमच्या घरातला मोठा बॉस आहे, ती माझी मोठी बहीण आहे सर्वात. आणि ह्या सगळ्या माझ्या भावजा आहे. बघा, ही माझी वहिनी मला हळदी कुंकू लावते आणि मला सुगट देते. तर प्रत्येकीने एकमेकाला सुगट दिलं, हळदी कुंकू लावलं आणि छान माझ्या भावजायांनी मस्त म्हणतात ना, आम्ही असं ते खूप सुंदर असा तो सण आम्ही साजरा केला मकर संक्रांतीचा. प्रत्येकीने एकमेकीला तिळगुळ दिलं. आणि ही बघा, ही माझी वहिनी आहे, मला हळदी कुंकू लावते. आणि मग त्या देताना गोड गोड बोला, गोड गोड बोला एवढंच बोलत होत्या, कारण <laughs> त्या मला फार घाबरतात. <laughs> तिळगुळ घ्या बाई, आजच्या दिवस तरी गोड गोड बोला. <laughs> असं आम्ही आमच्या ह्या पद्धतीने मस्त असा मकर संक्रांतीचा सण इतका एन्जॉयनी आणि इतका छान पद्धतीने साजरा केला मित्रांनो, खरंच फार आनंद होतोय. म्हणून कधीतरी तुम्ही पण आपल्या परिवारासंगती हा सण साजरा करून बघा. आणि सुवासिनीचा सण असल्यामुळे तर फारच मज्जा येते खूपच. प्रत्येक स्त्री खूपच नटलेली आणि खूपच छान दिसत असते, एकदम देवी आईच्या रूपामध्ये असते ती त्या दिवशी सजलेली, खरंच फारच छान दिसते. ही माझी बारकी बहीण आहे, पाया पडते माझ्या. आणि ही आम्ही सगळा आमचा खूपच मोठा परिवार आहे. तुम्हाला सांगते, माझ्या पाच वहिनी आहेत, पाच भाऊ आहेत, पाच ते सहा सात बहिणी आहेत आम्ही. आणि त्यांचे मुलं प्रत्येकाला चार चार पाच पाच चार चार पाच पाच असे आहेत. <laughs> तर आमचा असा <laughs> जिल्हा घोषित परिवार आहे, खूपच मोठा. पंचवीस ते तीस माणसांचा परिवार आहे आमचा, खूपच मोठा परिवार आहे, जिल्हा घोषित. ते म्हणतात ना, इसको परिवार क्यों बोलते, इसको जिल्हा घोषित क्यों नहीं करते. <laughs> <laughs> खूप मजा आली, खूप मजा आली. आणि मी मस्त अशी माझी ती makar Sankranti इतकी छान साजरी केली ना, तुम्हाला काय सांगावं. हळदी कुंकू लावून लावून तर अख्खा माथा माझा भरलेला होता, अख्खा माझा काय प्रत्येकां प्रत्येकांचाच. आणि इतकं सुंदर वाटत होतं खरंच गाईच. आणि मंदिर पण इतकं मोठं आहे ना, ते खूप मोठं मंदिर आहे. हे बघा दोन्ही माझ्या वहिनी आहेत, पाया पडतात. खूप मोठं मंदिर आहे ते, खूपच मोठं. तर कुठेतरी मला असं वाटलं की नाही, तुमच्यापर्यंत पण हे सगळं थोडं पोहोचायला पाहिजे ना. आम्ही इतका माझा आनंद एकटी एकटी का साजरी करू, <laughs> तुम्ही पण बघा माझा आनंद, माझ्या आनंदामध्ये सहभागी व्हा. म्हणून मग आम्ही मस्त मस्त असे फोटो पण क्लिक केले बाहेर निघताना. खूप छान वाटलं. देवी आईची ओटी भरली, देवी आईला सुगट पूजलं, हळदी कुंकू दिलं आणि प्रत्येकाने मग बाहेर येऊन पण दर्शन घेतलं. देवी आईची बाहेर मूर्ती होती छान सुंदर अशी. आणि हे बघा आमचा बॉस देवी आईला हळदी कुंकू देतोय. <laughs> आणि ही बघा, ही आहे अश्विनी, नेहमी माझ्या लाईव्हवर असते बघा. ही आहे अश्विनी, ही माझ्या बहिणीची मुलगी आहे. आणि मस्त मग आम्ही असं सर्वांना एकमेकींना खूपच आनंद तो दिवस. असं वाटत होतं की अख्खा दिवस इथेच बसावं. आम्ही जवळजवळ चार ते पाच तास होतो मित्रांनो मंदिरामध्ये. खूप मजा आली होती, खूपच मजा, छान आम्ही खूप एन्जॉय केला. आणि कसं आहे ना, आमचा परिवार जे आहे ना, माझ्या वहिनी आहेत, माझ्या बहिणी आहेत, ते सगळ्या एन्जॉयली आहेत, अगदी माझ्यासारखेच आहेत चुलबुल्या. <laughs> म्हणून ना ते अजून मजा येते. कुठलाही परि सण साजरा करायला ना अशी लोकं आपल्या जवळ असली ना की अजून मजा येते. आणि ही एक माझी बारकी वहिनी आहे, ही मला बाहेर भेटली, मग तिने मला हळदी कुंकू दिलं, माझ्या पाया पडली. आणि त्याच्यानंतर मग आम्ही <clears throat> असा ह्या पद्धतीने आमचा पूर्ण मकर संक्रांतीचा सण साजरा केला. संध्याकाळी जेवणाचं पण सोय पण खूपच छान होती घरी. मस्त पुरणपोळीचा नैवेद्य होता आणि जेवणात पण छान कोणी खिरी, खीर, भजी, पुरणपोळी, आ हा हा हा. उपास सोडायला खूपच छान जेवण होतं. कारण माझ्या वहिनी ज्या आहेत ना सगळ्याच खूपच छान सुगरणी आहेत. हो, फार छान जेवण बनवतात त्या सगळ्याच, एकाचढ एक आहेत सगळ्या. <laughs> हे बघा, तर मग आम्ही बाहेर आल्यावर मस्त मस्त फोटो क्लिक केले. ही माझी बारकी वहिनी आहे, ही मधली माझी बहीण आहे आणि ही मी. हो, <laughs> मला तर तुम्ही विसरू शकत नाहीत ना हो मित्रांनो. आणि हा आहे आमचा बॉस, <laughs> माझा मोठी बहीण, हो, दारासिंग. <laughs> मग तिथून आम्ही आलो नदी पूजायला. तर हे बघा, आम्ही नदीचं पूजन केलं, गोदावरी नदीचं. तिथे आईला हळदी कुंकू दिलं, सुकट दिलं. सुकट नाही, सुगड ना, मला ते म्हणता येत नाही हो, तुम्ही समजून घ्या. <laughs> सुगट पूजलं आणि आईला हळदी कुंकू वाहिलं आणि मस्त आम्ही अशा पद्धतीने आमचा सण मग मकर संक्रांतीचा साजरा केला.
आणि तुम्ही पण कधीतरी आपल्या परिवारासंगती जा आणि मकर संक्रांती अशी मस्त साजरी करा. तर हे बघा, बाहेर आल्याच्या नंतर सुंदर देवाचे फोटोसुद्धा लावलेले होते तिथे. आणि चिल्लर पार्टी आहे ना, ती माझ्या संगतीच होती. <laughs> हो, चिल्लर पार्टी म्हणजे भावाची मुलं आहेत ना, ते मला फार लाड करतात, आत्या आत्या करून खूपच लाड करतात आणि मी पण त्यांचं. हे बघा, हे बारका आहे छोटूस आमचा गोडगुडस आणि ही माझी बारकी वहिनी. आणि हे बघा नदी तुम्हाला थोडक्यात मी दाखवते, गोदावरी नदी. अशा पद्धतीने आम्ही मस्त पुन्हा एकदा फोटो चिल्लर पार्टी संगती आम्ही फोटो खिचले आणि मग मस्त मस्त आम्ही आमचा मकर संक्रांतीचा सण साजरा केला. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि हा आहे अंश. हो, <laughs> हा अंश आहे तर तो माझा पाठलाग कुठे सोडत नाही, कारण अंशला मी हवी असते आणि मला अंश हवा असतो. तर हे बघा, ताट भरलेलं पण तुम्हाला मी पुन्हा एकदा दाखवते. आमच्याकडे असे ते पद्धत आहे सुगड पूजायची. ते छोटे छोटे असे म्हणजे मडके मटके असतात असे, त्याच्यामध्ये ती सुगड पूजलं जातं. आणि हे बघा, सर्व बायका अशा सुंदर मस्त दर्शन करून बाहेर निघतानाचा हा दृश्य आहे. इतकं सुंदर वाटत होतं ना मस्त. तर चला मग मित्रांनो, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर तुम्हाला कसा वाटला हा माझा मकर संक्रांतीचं दर्शन आणि माझ्या मकर संक्रांतीचा छोटासा शॉर्ट, तर नक्की बघा, लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. <laughs> फोटो तर इतके टाकले मी, काय सांगावा, एकही फोटो मला असं वाटलं की नाही, सगळंच फोटो तुम्ही बघा. ही माझी क्यूट क्यूट सी वहिनी आहे बारकी, हो, आणि ही माझी बारकी बहीण, आणि ही आहे अश्विनी, हो अश्विनी, आणि हा आहे अंश. आम्ही तिथे बकऱ्या होते ते त्यांनाही आम्ही चारा खाऊ घातला अंशच्या हाताने. मस्त खूपच एन्जॉय केला सर्वांनी. खूप मजा आली मित्रांनो, कारण आमचा वर्षाचा पहिला सण आम्ही अशा पद्धतीने आमच्या परिवारासंगती साजरा केला आणि खूप छान वाटलं आणि खूप मज्जा आली. कारण हे बघा, घरी जाताना पुन्हा फोटो क्लिक केले, मस्त मस्त फोटो काढले मी अंशला घेऊन. आणि मग आम्ही गेलो आमच्या घरी आणि मस्त पुरणपोळीचं जेवण केलं. आहा हा हा, म्हणतात ना गोडाधोडाचं आज खायचं. <laughs> मस्त आम्ही सर्वांनी मग पुन्हा एकत्र मस्त बसून सर्वांनी एकत्र उपवास सोडले. माझ्या वहिनी आम्ही सर्वांनी एकत्र बसून उपवास सोडले आणि अशा पद्धतीने आम्ही आमची संक्रांती साजरी केली.